नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत मँगो rava cake. आपण नॉर्मली rava cake तर सगळ्यांनीच खाल्ला आहे आणि सगळ्यांनीच बनवला आहे, पण आज आपण बनवत आहोत मँगो rava cake, जो लहान मुलांना तर आवडेलच पण मोठ्यांना सुद्धा खूप आवडेल असा हा मँगो rava cake कसा बनवायचा, त्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं आहे आणि कोणत्या प्रमाणात घ्यायचं आहे हे तुम्हाला मी आता पुढे सांगते. तर साहित्यामध्ये मी दीड वाटी रवा घेतलेला आहे. तर मेजरिंग कपने म्हणजे एक दीड कप आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे, अर्धा कप आपल्याला दूध घ्यायचं आहे, अर्धा कप साखर, एक कप आपल्याला आंब्याचा गर घ्यायचा आहे. इथे दोन आंबे लागलेले आहेत मला. नंतर आपल्याला पाव वाटी म्हणजे पाव कप आपल्याला इथे साजूक तूप घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. आता इथे अर्धा टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोड्याचा आपण इथे वापर केलेला आहे. नंतर ड्रायफ्रूट्समध्ये मी फक्त मगजबी घेतले, तुम्ही काहीही घेऊ शकता. पाव चमचा मीठ आणि चार ते पाच वेलचीचे दाणे घ्यायचे. नंतर आता आपण पहिले कृतीला सुरुवात करूया. तर कृतीमध्ये आधी आपण काय करायचं आहे, जो रवा घेतलेला आहे दीड वाटी म्हणजेच दीड कप, तो दीड कप रवा आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचा आहे. कारण आपण इथे जो रवा वापरलेला आहे हा रवा आहे जाड रवा, जो आपण उपम्यासाठी वापरतो तो रवा, त्यामुळे हा आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बारीक रव्याचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण जो मिक्सरमधनं रवा बारीक केला आहे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता साखर घालून घेते आणि साखरसुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर परफेक्ट जर तुम्ही ह्याच प्रमाणात केक बनवला तर केक अगदी परफेक्ट असा बनतो. आता आपण ह्यामध्ये एक कप जे आंब्याचा गर काढलेला आहे तो गर घातला आहे आणि त्यामध्येच आपल्याला इथे पाव कप तूप घालून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतीही एक वाटी सेट करून सुद्धा अशाच पद्धतीने हा केक बनवू शकता. सोबतच मी इथे वेलची सुद्धा घालून घेतली आहे आणि नम जे मीठ आहे ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे मिक्सरमधनं छान असं बारीक करून घ्यायचं आहे. इथे पाणी किंवा दूध काहीच वापरायचं नाही आहे. तर हे बघा, आता हे छान आपण मिश्रण बारीक करून घेतलेलं, आपण जो रवा बारीक करून घेतलेला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे सगळं साहित्य छान असं मिक्स करून घेऊया. खूप छान आणि टेस्टी असा हा केक तयार होतो. अगदी रवा केकपेक्षा सुद्धा सुंदर असा हा केक तयार होतो. तुम्हाला हा केक खूप आवडेल.
तर आता आपण हा छान असा मिक्स करून घेऊया. हा केक ब बनवताना प्रमाण हे खूप महत्त्वाचं आहे. याच प्रमाणामध्ये जर तुम्ही केक बनवला तर अशाच पद्धतीचा हा केक तयार होतो. अजिबात आपल्याला प्रमाण बिघडवायचं नाही आहे, म्हणजे केक अजिबात बिघडणार नाही. आता आपण अर्धा वाटी दूध घालायचं आहे, पण थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण रवा एक तीस मिनटं बाजूला ठेवणार आहे. त्यावेळेला हे मिश्रण अगदी छान असं घट्ट होतं, कारण रवा जो आहे ते पूर्ण दूध आहे ते शोषून घेतो आणि मस्त असा फुलतो. तर आता मी अर्ध दूध इथं घातलं, अर्ध पुन्हा घातलंय आणि छान असं मिक्स करून घेतलंय. आता आपण या मिश्रणावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून तीस मिनटं आपल्याला हे मिश्रण, हा रवा जो आहे हा छान फुलवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला केक हा छान स्पॉन्जी आणि जाळीदार असा बनेल. तर आता इथे मी झाकण ठेवून देते आणि झाकण ठेवून एक अर्धा तास आपण हा हे जे मिश्रण आहे हे बाजूला ठेवून देऊया. तर आता तीस मिनटं मी हे केकचं बॅटर बाजूला ठेवून देते. तीस मिनटं झालेली आहेत आणि आपण इथे दहा इन इंचाचा केकचा टीन घेतला आहे, त्याला बटर पेपर आणि तूप लावून घेतलेलं आहे. आणि आपलं हे तीस मिनिटांनंतर आपलं मिश्रण बघा किती घट्टसर असं झालंय. जर तुम्हाला असं वाटलं की मिश्रण खूप जास्त घट्ट आहे तर तुम्ही इथे एक एक दोन तीन चमचे दूध अजून वापरू शकता आणि दोन तीन चमचे दूध घालून पुन्हा एकदा हे मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता जे आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घेतलेला आहे त्यातला अर्धा अर्धा टीस्पून आपण इथे वापरायचा आहे. तर अर्धा टीस्पून टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून आपल्याला इथे बेकिंग सोडा घालायचा आहे आणि हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिश्रण मिक्स करताना आपल्या एका आपल्याला एकाच बाजूने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला जो केक आहे तो छान असा एकसारखा असा फुलून येईल आणि मस्त असा तयार होईल. तर हे बघा, मी कट अँड फोल्ड मेथडने इथे हा केकचं जे मिश्रण आहे हे चांगलं मिक्स करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे कोणताही इसेन्स, इमल्शन किंवा काहीच वापरलेलं नाही आहे. आपण इथे ओरिजिनल जो आंबा आहे त्या आंब्याचाच स्वाद इथे पूर्ण ह्या केकमध्ये येतो. जर तुम्हाला हवं असेल, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे केकचं थोडं दोन ते तीन थेंब इमल्शन किंवा इसेन्स वापरू शकता. अगदी सुंदर असा रंग आपल्या केकला येणार आहे, कारण हा फक्त आंब्याचा रंग आहे. आपण अजिबात इथे कोणताही रंग वापरलेला नाही, तरीसुद्धा आपल्या आंब्याच्याच रंगाने इतका सुंदर असा रंग या केकला आलेला आहे. बघा किती मस्त असं पिवळा धम्मक असा हा केकचा बॅटर तयार झालेला आहे.
आता आपण हे थोडंसं दोन एक मिनटंभर टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्यातले एअर बबल्स निघून जातात आणि आपला केक हा छान असा फुलून येतो. आता इथे ड्रायफ्रूट्स घातलेले, ड्रायफ्रूट्समध्ये मी फक्त वापरलेले आहेत मगजबी वापरलेत. माझ्याकडे ड्रायफ्रूट्स नेमके संपले होते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ते काजू, बदाम, पिस्ता, मनुका तुम्हाला जे हवं असेल ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे घालू शकता. आता आपण इथे एक टोप म्हणजे पातेलं आहे, हे एक दहा पंधरा मिनटं चांगलं प्रीहीट करून घेतलेलं आहे. या प्रीहीट केलेल्या पातेल्यामध्ये आता आपण हा जो केकचा टीन आहे हा ठेवायचा आहे आणि झाकण लावून घ्यायचं आणि वरून पुन्हा एकदा काहीतरी जड वस्तू ठेवायची, म्हणजे क-, अजिबात वाफ बाहेर येणार नाही आणि आपला केक मस्त असा स्पॉन्जी आणि फ्लफी असा तयार होईल. आणि आता आपण गॅस एकदम मंद करायचा आहे आणि पंचेचाळीस मिनटं आपल्याला हा केक शिजवून घ्यायचा आहे. पंचेचाळीस ते पन्नास मिनटंसुद्धा तुम्ही हा केक शिजवून घेऊ शकता. तर आता आपला केक तयार झाला आहे. मी एक जी टूथपिकची काडी आहे ती घालून पाहते. एकदम मस्त असा केक शिजलेला आहे, अजिबात आपल्या काडीला मिश्रण लागलेलं नाही आहे, म्हणजे आपला केक एकदम मस्त असा तयार झालेला आहे. आता आपण हा केक काढून घेऊया आणि बाजूला ठेवून देऊया थंड होण्यासाठी. आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला हा डिमोल्ड करून घ्यायचा आहे, कारण जर आधीच आपण हा डिमोल्ड करायला गेलो तर कदाचित त्याचे तुकडे पडण्याची शक्यता असते. त्यामुळे डिमोल्ड पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला हा डिमोल्ड करायचा आहे. ते एक दहा पंधरा मिनटं आपण हा बाजूला ठेवून देऊया, म्हणजे हा केक आहे हा थंड होईल. तर आपला केक थंड झाला आहे. आता आपण हा डिमोल्ड करायला काही एक हरकत नाही. तर आपण काय करायचं आहे, एका सुरीने चारी बाजूने व्यवस्थित असा हा केक सोडवून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने हा केक साईडने सोडवून घेतला तो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण चारी बाजूने हा केक छान असा सोडवून घ्यायचा आणि नंतर एक प्लेट यावर ठेवून ती पलटी करायचा, केक पलटी करायचा, म्हणजे आपल्याला केक डिमोल्ड करायला अजिबात त्रास होत नाही. हे बघा, अशा पद्धतीने आणि अगदी अलगद आपला हा केक निघालेला आहे, डिमोल्ड झालेला आहे आणि मस्त स्पॉन्जी असा हा केक तयार झाला आहे. आपण बटर पेपर लावल्यामुळे काय होतं, अजिबात तो चिटकत नाही खाली, एकदम मस्त असा आपला केक आपल्याला व्यवस्थित असा मिळतो. तर छान स्पॉन्जी आणि फ्लफी असा हा केक आपला तयार झाला आहे.
तर आपल्या मुलांनासुद्धा, तुम्ही तुमच्या मुलांनासुद्धा अशा पद्धतीने हा मँगो केक नक्की बनवून खायला घाला, ते नक्कीच आवडीने खातील. आणि हा केक तुम्ही अगदी पाच सहा दिवससुद्धा छान टिकतो, फ्रीजमध्ये ठेवू शकता. छान असा हा केक टिकतो, मस्त असा कायम असाच फ्लफी आणि छान स्पॉन्जी राहतो. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. आणि जर अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर मग, तुम्हाला हा केक आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.